रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, jilha Bangalore silk, Madurai silk, Calcutta cotton full व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यातील महापुराचं नियंत्रण तसेच पुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्यासाठी राज्य शासनाच्या असणाऱ्या पूर नियंत्रण प्रकल्पावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या प्रकल्पास मंजुरी देऊन पुढील तीन वर्षात पूर्ण केला जाणार असल्याचे खासदार संजय काका पाटील यांनी सांगितले. मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आहे. यावेळी जागतिक बँकेची समिती आणि राज्य शासनाचे मुख्य सचिव नितीन करीर, मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रणीव सिंग परदेशी तसेच मुख्य सचिव, प्रधान सचिव, वरिष्ठ अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत या प्रकल्पास मंजुरी देण्यात आली आहे. खासदार पाटील म्हणाले, जागतिक बँकेच्या जोलाथा वॅटसन, जार्क गॉल, अनुप कारनाथ, सविनय ग्रोव्हर या चार सदस्यीय समितीने sangli व कोल्हापूर जिल्ह्यातील पूरबाधित क्षेत्रांना प्रत्यक्ष भेट दिली होती. तेथील पूर परिस्थितीचा आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीचा सविस्तर माहिती जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांकडून घेतली होती. या प्रकल्पास जागतिक बँकेकडून दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य प्राप्त होणार आहे. त्यामुळे sangli आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरबाधित क्षेत्रातील लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पूर नियंत्रणासाठी राबवण्यात येणाऱ्या प्रकल्पासाठी पाच महिन्यात सर्व सर्वेक्षण केलं जाईल. त्यानंतर मॉडेल स्टडी रिपोर्ट तयार करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या कामासाठी नव्या आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जाणार असल्याचंही या बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. आईला अपशब्द बोलल्याच्या रागातून तरुणास तिघांनी कोल्हापूर विमानतळ मैदानात दारूच्या नशेत दगडाने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून खून केल्याची घटना घडली आहे. लतीफ मुबारक सदलगे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी कुपवाड पोलिसांनी सचिन संजय ढेकळे, किरणकुमार श्रीमहात राय, स्वप्नील संजय आवळे अशा अटक केलेल्या तिघा संशयितांची नावे आहेत. मंगळवारी कामात सुट्टी असल्याने लतीफ सदलगे, किरणकुमार राय, सचिन ढेकळे यांच्या मोटारसायकलीवरून तिघे विमानतळ येथील एका बिअरबारमध्ये दारू पिण्यासाठी गेले होते. तिथे सचिन ढेकळे यांचा मित्र स्वप्नील आवळे हा भेटला. दारू पिल्यानंतर चौघेही रात्री विमानतळाच्या मैदानात बोलत होते. यावेळी सचिन ढेकळे याच्या आईबाबत लतीफ अपशब्द बोलला. त्याचा राग सचिन ढेकळे याला आला. यावेळी तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सचिन ढेकळे यांनी दगड हातात घेऊन लतीफच्या डोक्यात मारला. यावेळी सचिन ढेकळे आणि किरण कुमार राय यांनी जखमी लतीफ सदलगे यास मोटारसायकलीवरून अनिकेत ढेकळे यांच्या दुकानावर सोडलं आणि त्याला फोन करून सांगितले की लतीफ सदलगे याचा सावळी रोडवर दारू पिऊन गाडीवरून जाताना अपघात झालाय. दुकान मालक अनिकेत तात्काळ मित्रासह दुकानावर गेला. त्यावेळेस सदलगे बेशुद्ध अवस्थेत पडला होता. त्याला रिक्षातून शासकीय रुग्णालय sangli येथे दाखल केलं. बुधवारी दुपारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. पोलीस तपास करत असताना पोलिसांना संशय आल्याने त्यांनी अनिकेतकडे चौकशी केली असता त्यांनी हकीकत सांगितली.
भारत दूरसंचार निगम परिमंडळ प्रशासनाने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांवर अन्याय केल्याने Maharashtra circle B S N L unions association आणि पेन्शनर्स असोसिएशनच्या वतीने येथील बी एस एन एल कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनाची दखल न घेतल्यास एकोणतीस फेब्रुवारीला अन्यायग्रस्त कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी सत्याग्रह आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या B S N L V R S दोन हजार एकोणीस स्वेच्छानिवृत्ती योजनेअंतर्गत बी एस एन एल प्रशासनाने कर्मचाऱ्यांची स्वेच्छानिवृत्ती बिनाअट मंजूर करून त्यांना ठरलेल्या तारखेला म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार वीसला व्हिजिलन्स क्लिअरन्स देऊन सेवानिवृत्त केलं. सेवानिवृत्तीनंतर अनुसूचित जमातीच्या कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्र याची कायदेशीर तरतूद कर्मचाऱ्यांना जात वैधता प्रमाणपत्राची सक्ती करून त्यांचे सर्व सेवानिवृत्ती लाभ जानेवारी दोन हजार वीसपासून रोखण्यात आलेत. हे बेकायदेशीर आहे. न्यायालयाच्या आदेशाकडे देखील डोळेझाक केली जाते. बी एस एन एल प्रशासन करायचे उल्लंघन करत आहे. त्यामुळे बाधित अनुसूचित जमातीचे सेवानिवृत्त कर्मचारी व्यथेत असून त्यांचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दिवसेंदिवस ढासळत आहे. वीस कर्मचाऱ्यांचे निधन देखील झाले तरी देखील प्रशासनातील शुक्राचार्यांना जाग येत नाहीये. बी एस एन एल प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावं, अन्यथा एकोणतीस फेब्रुवारीला अन्यायग्रस्त कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी सत्याग्रह आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आलाय. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. पिकांना हमीभाव मिळत नसल्याने पुन्हा कर्जबाजारी बनलाय. एकीकडे दुष्काळी उपाययोजना राबवल्या जात असताना कर्ज वसुलीला स्थगिती आहे. मात्र बँका पतसंस्थांकडून शेतकऱ्यांना जप्तीच्या नोटिसा बजावल्या जात आहेत. या विरोधात शेतकरी संघटनेच्या वतीने एकोणतीस फेब्रुवारीला jilhadhikari कार्यालयात मोर्चा काढण्यात येणार असल्याचे रघुनाथदादा पाटील यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, शेतमालाला आधारभूत किंमत नसल्याने उत्पादन खर्च निघत नसल्याचं स्पष्ट झाले. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका सहन करावा लागतोय. त्यामुळे पुन्हा शेतकरी कर्जाच्या काहीच अडक अडकला जातोय. त्यामुळे सर्व पिकांसाठी किमान आधारभूत किंमत निश्चित करण्यात यावी. जिल्ह्याला दुष्काळाचा सामना करावा लागतोय. शासनाने jilha टंचाई सदृश जाहीर केला असेल, त्याची अंमलबजावणी केली जाते. मात्र बँका पतसंस्थांकडून शेतकऱ्यांच्या कर्जाची सक्तीने वसुली केली जाते. याकडे सरकारला सरकार दुर्लक्ष करत आहे. बेकायदेशीर कर्ज वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी या मागणीसाठी jilhadhikari कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या बेदखल ठरवत आहे. त्यामुळे या मोर्चाद्वारे याबाबतचा जाब विचारला जाईल. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन शेतकरी संघटनेचे नेते पाटील यांनी केलंय. मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून लढा सुरू आहे. आरक्षण मिळालेच पाहिजे. आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आरपारची लढाई सुरू केली आहे. त्यांच्या जीवाला काही झालं तर महाराष्ट्रात भाजप औषधालाही शिल्लक राहणार नाही, असा इशारा मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी दिलाय. येत्या वीस रोजी आरक्षणाचा कायदा पास होऊन आरक्षण मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी राज्य उपाध्यक्ष अधिकराव पाटील, उपाध्यक्ष सुनील दळवी, संपर्क प्रमुख अण्णा कुरळपकर, महापालिका क्षेत्र अध्यक्ष सुधीर चव्हाण, संतोष पाटील, गोपाळ पाटील, सतीश पाटील, सतीश जाधव, पंडितराव पाटील उपस्थित होते. साळुंके म्हणाले, मागील तीस वर्षांपेक्षा अधिक काळ आरक्षणासाठी उपोषण, आंदोलन, मोर्चे सुरू आहेत. अनेकांनी आत्मबलिदान दिलं. आंदोलन तीव्र झाले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी उपोषण सुरू केले. त्यांची प्रकृती खालावली असून त्याकडे सरकारचं लक्ष नाही. सरकारमधील अनेक लोक त्यांच्या विरोधात बोलत आहेत. सवंग लोकप्रियतेसाठी अशा गोष्टी त्यांच्याकडून केल्या जात आहेत. दरम्यान आंदोलनकर्ते जरांगे यांच्या जीवाला काही झाल्यास त्याचे गंभीर परिणाम maharashtraत होतील. भाजप maharashtraत औषधालाही शिल्लक राहणार नाही. काहीही झालं तरी मराठा आरक्षण मिळाले पाहिजे, अशी भूमिका त्यांनी व्यक्त केली. sangli जिल्ह्यातील दुष्काळी भाग असलेल्या जत तालुक्यातील माडग्याळ गावामध्ये महिलांचा रुद्रावतार पाहायला मिळालाय. या ठिकाणी सुरू असणाऱ्या खुल्या मटका अड्ड्यावर आक्रमक महिला सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे मटका बुकीसह एजंटांची भंबेरी उडाली. यावेळी सरपंच सौ अनिता माळी, उपसरपंच बाळासो सावंत, महिला सदस्या सौ निर्मला कोरे, सौ सविता सावंत, सौ निकिला निकिता कांबळे, सौ शोभा माळी, सदस्य महादेव माळी हे पोलीस येऊन कार्यवाही करेपर्यंत त्या ठिकाणावरून न हलण्याचा पवित्रा घेतला आणि ठिय्या मारला. जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पदभार स्वीकारताना जिल्ह्यात कोणतेच अवैध धंदे खपवून घेणार नसल्याचा इशारा देत थेट कारवाई करणार असल्याचे सांगितले. मात्र जिल्ह्यातील कर्नाटक बॉर्डरवरील या गावांमध्ये आजही खुलेआम जुगार अड्डा, मटके सुरू आहेत. माडग्याळमधील अवैध धंदे बंद करावेत अशी गेल्या कित्येक दिवसांपासून मागणी आहे. तसं पोलीस ठाण्यांना पत्रव्यवहार देखील झालेली आहेत, पण याकडे कायमच दुर्लक्ष करत गावात मध्यभागी दुकाने थाटण्याची कामे सुरूच आहेत. यातूनच आज महिला सदस्यांनी आक्रमक भूमिका घेत आज मटका अड्ड्यांवरच ठिय्या मारला. याउलट मटका एजंटनेच या महिला सदस्यांना धमकावण्याचा प्रयत्न केला असल्याचं समजतंय. शेवटी महिलांनी पोलीस येऊन कारवाई केल्यावरच येथून हलणार असा पवित्रा घेतल्याने अखेर पोलिसांना येऊन एजंटला ताब्यात घेणं भाग पडलंय. miraj तालुक्यातील आरग ते मंगसुळी रोडवर असणारे घर फोडून चोरी करणाऱ्या रेकॉर्डवरील चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात miraj ग्रामीण पोलिसांना यश आलंय. सुनील मल्लेशी राजपूत असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्याकडून चोरीतील दागिने आणि मोटारसायकल असा एकूण त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. विजय बोकारे यांच्या बंद घराचं मुख्य दरवाजाचे कडी कोयंडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटातील सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. त्यांनी miraj ग्रामीण पोलिसात बोकरे यांनी फिर्याद दिली होती. पोलीस तपास करत असताना पोलिसांनी माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार सुनील राजपूत आणि त्याचे साथीदार यांनी घरफोडी केली आहे. पोलिसांनी सापळा लावून सुनील राजपूत यास ताब्यात घेतला. त्याच्याकडे असलेल्या मोटारसायकलीबाबत विचारणा केली असता त्यांनी मोटारसायकल कोल्हापूर येथून चोरल्याचं सांगितलं. तसेच आरोग्यातील घरफोडी केल्याचं सांगितलंय. तसेच घरफोडीतील दागिने फायनान्स कंपनीत ठेवल्याचंही सांगितलं. यानंतर राजपूत यास अटक केली आहे. त्याच्याकडून एकूण त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सुनील राजपूत हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विजापूर, मुधोळ, गदग, बागलकोट या परिसरात गुन्हे दाखल आहेत.
आयर्विनला पर्यायी पुलाचं काम सुरू आहे. त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर शहरातील बाजारपेठेत पार्किंग आणि अतिक्रमणाचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. यासाठी फुटपाथ हवे आहेत. या संदर्भात व्यापारी एकता असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार सुधीर गाडगीळ यांची भेट घेतली आहे. गाडगीळ यांनी या संदर्भात मार्चच्या पहिल्या आठवड्यात महापालिका प्रशासन आणि व्यापारी पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ अशी ग्वाही दिली. व्यापारी एकता असोसिएशनचे समीर शहा, सुरेश पटेल, सोनेश बाफना, धीरेन शहा, सुदर्शन माने, मुकेश चावला, दीपक दिलीप शहा आदींनी आमदार सुधीर गाडगीळ यांची भेट घेऊन मागण्यांचं निवेदन दिले. यात म्हटलंय की सांगलीतील व्यापार संपत चाललाय. त्याचं मुख्य कारण म्हणजे ट्रॅफिक, पार्किंग आणि इतर सुविधांचा अभाव. हरभट रोड, कापडपेठ, मारुती रोडच मार्केट sangli शहरात आहे, पण पार्किंगमुळे वाद वाढत आहेत. अतिक्रमण काढताना देखील महापालिका प्रशासन व्यापाऱ्यांचं नुकसान करत आहे. बाजारपेठेत प्रामुख्याने सात फूट फुटपाथ आवश्यक आहे. त्याबरोबरच पार्किंगमुळे होणारे वाद आणि अतिक्रमण हेही मार्गी लागतील. आयर्विन पुलाला समांतर पुलाचं काम सुरू आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीचा प्रश्न गंभीर होणार आहे. आमदार निधीतून बाजारपेठेतील रस्त्यावर सात फूट फुटपाथ करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. गाडगीळ यांनी मार्चच्या पहिल्या आठवड्यात बैठक घेण्याची ग्वाही व्यापाऱ्यांना दिली आहे. जिल्ह्यातून जाणाऱ्या पुणे बेंगलोर ग्रीनफील्ड आणि शक्तीपीठ महामार्गासाठी मोठ्या प्रमाणात जमीन अधिग्रहित करावी लागणार आहे. या जमिनींसाठी शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे, अन्यथा सरकारला हिसका दाखवू असा इशारा किसान सभेने दिलाय. पहिला मोबदला मगच शक्तीपीठ ग्रीनफील्डचे भूसंपादन अशी भूमिका जाहीर केली आहे. सभेचे प्रदेशाध्यक्ष उमेश देशमुख यांनी सांगितले की सरकारच्या प्रचलित धोरणानुसार भूसंपादनापोटी फारच कमी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होणार आहे. याबाबत मंगळवारी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत किसान सभेच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली. त्यांनी सांगितले की जमिनींच्या मोबदल्याविषयी केंद्राला विनंती केली आहे, पण केंद्र सरकार मोबदल्याच्या प्रचलित पद्धतीत बदल करण्यास तयार नाही. त्यामुळे राज्य सरकार हतबल आहे. राज्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भरपाई मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे टोकाचा आग्रह धरायला राज्य शासन तयार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळण्याची शक्यता नाही. त्यामुळेच सुरत चेन्नई महामार्गासाठी जबरदस्तीने जमीन अधिग्रहण चालू आहे.